ठरला, त्याला कारण ठरलं विसर्जनासाठी उभारलेले मंडप. बाप्पांचं विसर्जन झालं, ज्याला आता दोन दिवस उलटले तरीही बाप्पांसाठी उभारलेले मंडप अद्यापही काढण्यात आले नाहीयेत. alka talkies chowk, Bajirao road, Shivaji road आणि shaniwarwada परिसरात अजूनही विसर्जनाचे मंडप आणि रथ रस्त्याच्या मधोमध दिसत आहेत, ज्यामुळे वाहतूक कोंडी होतीये. पाहूया.
पुण्यातील सार्वजनिक गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुका यंदा विक्रमी वेळेत पार पडल्या. पण पुणेकरांसमोर आता नवीन डोकेदुखी उभी राहिली आहे. आज सोमवार, पुणेकर कामासाठी बाहेर पडले आणि रस्त्याच्या मधोमध उभे असलेले मांडव आणि विसर्जन रथ यामुळे वाहतूक ठप्प झाली. मिरवणुकीला विक्रमी वेळ लागला नाही, पण हे मांडव आणि रथ हटवायला मात्र विक्रमी वेळ लागणार का?
पुण्यातील सार्वजनिक गणेश मंडळांकडून यंदाच्या वर्षी विसर्जन मिरवणुकीसाठी लागणाऱ्या वेळेचं रेकॉर्ड ब्रेक केलेलं आहे. तब्बल पस्तीस तासाहून अधिक वेळ ही मिरवणूक पुण्यात सुरू होती आणि आज सोमवार वर्किंग डे आहे. लोक कामानिमित्ताने बाहेर पडलेले आहेत आणि त्यांना नवीन समस्यांना तोंड द्यावं लागतंय. आपण जर समोर बघत असाल तर अलका टॉकी चौकामध्ये हा मोठा मंडप रस्त्याच्या मधोमध उभा करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी वाहतूक कोंडी होताना दिसतीये. समोर जर आपण बघत असाल तर जो सुंदर देखावा आहे तो रस्त्याच्या अर्ध्या मध्ये उभारण्यात आलेला आहे. हा रस्ता पुन्हा हॉस्पिटलकडे जातो, तिथं देखील आपण बघतोय ॲम्ब्युलन्स आहे रस्त्यात, ती देखील त्या ठिकाणी अडकून पडलेली आहे. ही स्थिती आहे. अशा पद्धतीने पुणेकरांना आज या वाहतुकीला पुन्हा एकदा तोंड द्यावं लागतंय.
सोमवारी कामासाठी बाहेर पडलेल्या पुणेकरांना या परिस्थितीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. Alka talkies chowk, Bajirao road, Shivaji road आणि shaniwarwada परिसरात अजूनही विसर्जनाचे मांडव आणि रथ रस्त्याच्या मधोमध दिसतायत.
Pune शहरातील लक्ष्मी रोडहून kumthekar road किंबहुना टिळक रस्त्याकडे जाणारा हा मधला रस्ता आहे आणि इथे जर आपण बघितलं तर विसर्जन झाल्यानंतर जे बाप्पांचं विसर्जन रथ आहे ते अशा पद्धतीने रस्त्याच्या मधोमध सोडून देण्यात आलेला आहे. रस्ता बंद आहे पूर्ण ह्या रथामुळे,
काय आता यांच्या गणपतीमुळे आता परत जायचं काय?
आता मला मंगळवारपर्यंत इथून जायचं होतं, मग आता मंडप लावलं म्हणून इथून चढलं वरती.
पण जाणार कसं मग आता?
आता ह्या फुटपाथवर ना, फुटपाथवरून
रस्ताच नाहीये तसं जायला तसा.
नाही आहे आता, कबूल आहे, पण काय करणार आता, हे काढायला पाहिजे ना गणपती मंडळाने लवकर.
यामुळे ऑफिस, शाळा आणि दैनंदिन कामासाठी बाहेर पडलेले नागरिक वाहतूक कोंडीत अडकले. पुणेकरांनी संताप व्यक्त करत प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
त्रास म्हणजे सगळं ट्रॅफिक जाम होतं, जायला यायला त्रास होतो, म्हाताऱ्या लोकांना चालता येत नाही, आजारी लोकांचा प्रश्न येतो. त्यांनी वेळीच काय असेल ती उपाययोजना करावी. जसं तुम्ही उत्सव पार पाडलात तसं पुढचं पण पार पाडावं.
तर विसर्जन मिरवणुकांचं कौतुक झालं असलं तरी त्यानंतरच्या या मांडव आणि रथांच्या अडथळ्यामुळे पुणेकर त्रस्त झाले आहेत. प्रश्न एकच, हे मांडव काढायला प्रशासनाला अजून किती वेळ लागणार?
पुण्यातील jushi baug महिलांचं खरेदीसाठीचं हक्काचं ठिकाण. आता मी त्याच्या मुख्य द्वारावर आहे. इथं जर आपण बघितलं तर भला मोठा मंडप या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. अजून सुद्धा हे हटवलं गेलेलं नाही आणि काम देखील सुरू झालेलं नाही. किती वेळ याला लागेल, कशा पद्धतीने या ठिकाणी पुन्हा एकदा जे दुकानं आहेत ते पूर्ववत होतील, हा प्रश्न या ठिकाणी आहे.